आता बातमी इंदापूरच्या राजकारणाची आहे. इंदापूर विधानसभेच्या प्रचाराच्या तोफा थंडावत आहेत. इंदापूरमध्ये माजी मंत्री हर्षवर्धन पाटील, विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे आणि अपक्ष उमेदवार प्रवीण माने यांच्यामध्ये चुरशीची लढाई होतीये. हर्षवर्धन पाटलांच्या प्रचारार्थ इंदापूर शहरातील वाघ पॅलेसच्या मैदानामध्ये माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांची आज दुपारी सांगता सभा होतीये. या सगळ्या संदर्भात आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी देवा राखुंडे यांनी, पाहुयात.
विधानसभेच्या प्रचाराच्या तोफा आज थंडावत आहेत. पुण्याच्या इंदापूर विधानसभा मतदारसंघामध्ये माजी मंत्री हर्षवर्धन पाटील, विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे आणि सोनाईचे संचालक प्रवीण माने यांच्यात चुरशीची लढाई होते. मी सध्या इंदापूर शहरातील वाघ पॅलेसच्या या मैदानात आहे आणि तुम्ही पाहू शकता की याच मैदानात आज दुपारी 1 वाजताच्या सुमारास माजी केंद्रीय कृषी मंत्री शरदचंद्र पवार यांची जाहीर सभा पार पडणार आहे. हर्षवर्धन पाटील यांच्या प्रचारार्थ शरद पवार आज इंदापूरकरांना कोणता कानमंत्र देणार याकडे आतापासूनच सर्वांची नजर लागलेली आहे. आपण पाहतोय की हर्षवर्धन पाटील यांच्या कन्या अंकिता पाटील ठाकरे या ठिकाणच्या सभेची पाहणी करतायत, या ठिकाणचा आढावा ते घेतायत. पोलीस प्रशासन देखील या ठिकाणी दाखल झालेलं आहे आणि या ठिकाणच्या सभेची तयारी जी आहे ती सुरू झालेली आहे. अगदी काही वेळामध्ये आता या ठिकाणी गर्दी जमायला सुरुवात होईल. साधारण 1 ते 1:30च्या सुमाराला शरद पवार या ठिकाणी उपस्थित राहतील. आपल्याबरोबर अंकिता पाटील ठाकरे आहेत. काय सांगाल, या वेळेची निवडणूक खरंच किती महत्त्वाची आहे?
ह्या वेळेची निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे, कारण आज जर तुम्ही बघितलं इंदापूर तालुक्याच्या जनतेवर मागच्या 10 वर्षामध्ये ज्या प्रकारचा अन्याय झालेला आहे, जो नुकसान तालुक्यातील जनतेचं, शेतकरी वर्गाचं झालेलं आहे, त्यामुळे आता जनतेमधूनच उद्रेक निर्माण झालेला दिसतोय आणि जनतेने खऱ्या अर्थाने ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे.
शरद पवार आलं की वारं फिरतं असं म्हटलं जातं. 10 वर्ष झालं वारं राष्ट्रवादीचं आहे, घड्याळाचं आहे. काय घड्याळाची टिकटिक थांबवू शकाल?
आता इंदापूर तालुक्यामध्ये जोरात तुतारी वाजणार आहे, जशी लोकसभेला वाजली त्याच्याहून जास्त जोरात विधानसभेला वाजणार आहे.
एकंदरीत सर्व परिस्थिती बघता गुलाल तुमचाच आहे हे ठाम तुम्ही सांगू शकता?
200% निश्चित पद्धतीने, कारण इंदापूर तालुक्यातील जनतेचा आशीर्वाद हा भाऊंबरोबर आहे आणि पवार साहेबांचा आशीर्वाद हा भाऊंबरोबर इंदापूर तालुक्यातील जनतेवर आहे, त्यामुळे निश्चित पद्धतीने विजय हा आपलाच आहे.
तर आपण पाहतोय की गुलाल आम्हीच उधळणार. इंदापूर तालुक्यातील जनता ही पवार साहेबांसोबत आहे आणि विजयाचा गुलाल देखील आम्हीच उधळू असा दावा या ठिकाणी अंकिता पाटील ठाकरे यांनी केलाय. अर्थात इंदापूरची जनता आता 20 तारखेला आपला मताचा जोगवा कोणाच्या पारड्यात टाकेल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. देवा राखुंडे, NDTV Marathi, Indapur.